नमस्कार सर्वांना. हे पहा, आज आपण पाहणार आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन भाईची डिझाईन. तर भाई आपल्याला फ्रिलची बनवायची आहे. याला काय करायचं, आपल्याला तीन लेअरमध्ये बनवायची आहे. ही कशा पद्धतीने बनवायची ते पाहूया आपण. तर हे पहा, मी असा कपडा घेतलेला आहे, त्याला डबल फोल्ड केलं आहे आणि मी बरोबर तिन्ही पण चारी पण साईडने आपल्याला कपडा बरोबर पाहिजे. डबल फोल्ड केलं आहे, परत एकदा डबल फोल्ड केलं आहे आणि परत एकदा डबल फोल्ड केलं आहे. असे चार पदरी मी केलेला आहे अशा पद्धतीने. हे पहा, तर आता आपल्याला काय करायचं आहे, इथं आपल्या दोन बाह्या निघतात. तर दोन बाह्या आपल्याला दोन्ही साईडच्या, तर त्याच्यामध्ये आपल्याला परत दोन बाह्या म्हणजे अशा चार बाह्या आपल्याला तयार करायच्या. तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपण मुंडा पूर्ण मोजून घेऊया. हे बघा, मी तर त्याच पद्धतीने मी आता ह्याच्यावर माप टाकणार आहे. आपल्याला पुढचं एक साईडचा जरी मुंडा मोजला तर आपल्या दोन्ही पण साईडचा बरोबर असा मुंडा येत असतो. त्याच्यामुळं आपल्याला एका साईडचा जरी मुंडा मोजला तरी पण चालेल. हे पहा, अशा पद्धतीने. तर मी आता काय करणार आहे, त्याला तीन ते चार इंचावर आपल्याला कोपऱ्यापासून वरती आपल्याला मार्क करत जायचं आहे तीन तीन इंचावर. हे पहा, अशा पद्धतीने मी आता तीन तीन इंचावर मार्क केलं, त्याला गोल राऊंड करून घेतलेला आहे. हे पहा, अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, ही भाई आहे आपली, ही भाई आपल्याला आपली कशी आहे ना ती मोजून घ्यायची. बरोबर आपली ही भाई आलेली आहे. ती आपल्याला ती भाई ना आपली खाली गेली पाहिजे. आपल्या जे को आपण बनवणार आहोत आपली फ्रिलची भाई, त्या फ्रिलच्या भाईच्या खाली आपली अस्तरची भाई गेलेली आहे. आपली अस्तरची भाई साधी सिंपल कट केलेली आहे आपण, तर तुम्ही पाहिलीच. आणि आता आपण त्याच्या पुढं आपण चार चार इंचावर टिक केलं आणि ते आपण सगळे एक एक ठेवलेल्या घड्या होत्या त्या सगळ्या मोकळ्या करून घेतल्या. पण आता आपल्याला काय करायचं आहे, खालच्या मुंडा खोलीचा आकार द्यायचा आहे. तर आता खालच्या मुंडा खोलीचा मी आकार थोडासा कमी कमी जुळवत जुळवत दिला आहे, जेणेकरून खाली खाली आपल्याला हे नाही पाहिजे, आपल्याला जास्त कपडा नाही लागत, त्यामुळे आपल्याला खाली मुंडा खोली द्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने. तर आता आपल्या दोन्ही पण साईडच्या दोन दोन अशा चार अशा बाह्या तयार झाल्या. तर याच्यातल्या काय करायच्या आपल्याला दोन बाह्या ठेवून द्यायच्या. दोन बाह्याची साईज आपल्याला एवढीच पाहिजे आहे, त्यामुळे आपल्याला दोन बाह्या सोडून सु ठेवून द्यायच्या आणि दोन जे आहेत ते आपल्याला घ्यायचे आणि त्याच्यापेक्षा पण दोन आपल्याला थोडे कमी करायचे आहेत, म्हणजे आपल्याला स्टेपमध्ये तीन लेअर करायचे आहेत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. ह्या शेवटला व्हिडिओ ब्लाऊजचे फोटो वगैरे मी टाकलेले आहेत, तर तुम्ही व्हिडिओच्या एंडला खरंच नक्की जाऊन पहा. आणि मी पूर्ण व्हिडिओ शॉर्ट व्हिडिओ पण मी ह्याचे टाकलेले आहेत आपल्या चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पहा. हे बघा, अशा पद्धतीने मी आता काय केले, थोडंसं कट करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, हे असं फाकून आपल्याला लावायचं आहे म्हणजे मुंड्या खोलीला. आता आपण काय करूया, आता काय करायचं आहे, प्रेस करून लावायचं आहे. पण आता काय करते, आता मी ना हे बघा, हे बघा अशा पद्धतीने हे पहा, मी ना आता सात किंवा दहाची तुम्ही जसं तुम तुम्हाला लेअर बनवायचे जसा तुमचा कपडा आहे ना त्या पद्धतीने तुम्ही कपडा घेऊ शकता. इथं मी भाईचा आणि थोडासा साडीचा एक्स्ट्रा कपडा काढलेला आहे, त्यामुळं मग मला मला तीन लेअर बनवायच्या होत्या म्हणून मी कपडा ॲडजस्ट केला आहे कसा तरी. हे पहा अशा पद्धतीने तुम्ही जर एक लेअर किंवा दोन लेअर किंवा एकच लेअर पण तुम्ही बनवू शकता, तरी पण खूप छान दिसते बाई. तरी पहा आता मी सगळ्यात मोठा लेअर बनवते अशा पद्धतीने. तर आता मी मार्क करून घेतले, कट करून घेते दोन्ही पण, आणि दोन्ही पण साईडला आपल्याला आपली बाही पूर्ण आहे चार इंचची, तर आपल्याला पूर्ण बाही आपल्याला साडेतीन इंचाची अस्तरच्या आतमधली साडेतीन इंचाची, बाहे बाहेरची आपल्याला चार किंवा साडेचार इंचाची आपल्याला फ्रिलची बाही आपली बनवायची आहे. तर आपण तिथची मी चार चार इंच मार्क करून घेतलेला आहे, चार ते पाच इंच. खाली आपल्याला जसे मुंडा खोलीमध्ये खाली आपल्याला यायचं आहे ना तिथं आपल्याला कमी कमी आकार घ्यायचा आहे, जेणेकरून मुंडा खोलीतनं आपल्याला कमी टाकायची असते, आपल्या नॉर्मल बाहीच्या उंचीपेक्षा आपल्याला मुंडा खोली कमी घ्यायची असते. तर हे पहा, हे बाहीची कटिंग थोडीशी वेगळी आहे पण खरंच खूप सुंदर दिसते बाही बनवल्यावर. तुम्ही शेवटला एंडला ना व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला फोटोज वगैरे मी पूर्ण ब्लाऊजचे स्टिच केलेले फोटो वगैरे मी दाखवते. हे पहा अशा पद्धतीने आता आपले हे तिन्ही पण पूर्ण झाले. आता आपल्याला काय करायचं, पिको करून घ्यायचं आहे. तर आता मी पहिले पिको करून घेते. हे पहा, नाही आधी काय करायचं आपल्याला, जे तीन लेअर आहेत ना ते एका एक ठेवून आपल्याला दोन्ही पण ब्लाऊजच्या हे पहा मोठा लेअर मोठा लेअर असे समोरासमोर ठेवायचे. आता आपल्याला दोन नंबरचा लेअर ठेवायचा आहे, दोन नंबरचा लेअर दोन्ही पण साईडने ठेवून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे पहा अशा पद्धतीने मी दोन्ही पण लेअर दोन्ही पण साईडने ठेवून घेते अशा पद्धतीने. हे पहा अशा. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला स्टिच करून घ्यायचं आहे आणि आपल्याला तिसऱ्या लेअर पण टाकला की लगेच स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा आता म्हणजे काय करायचं, अगोदर आपले तिन्ही पण लेअर व्यवस्थित जॉईंट करून घ्यायचे आणि मग नंतर आपल्याला पिको करायचं आहे खालच्या साईडनी बॉटमला, म्हणजे ते फ्रिलसारखं व्यवस्थित असं सुंदर असं दिसतं. हे पहा अशा पद्धतीने खूप सुंदर दिसते ही बाही. तुम्ही एकदा बनवली तर कस्टमरची बार बार रिक्वेस्ट येईन की तुम्ही ही अशी बाही बनवा. आणि ही अशी बाही बनवून फक्त तुम्ही नेट च्या कपड्याची किंवा हे असं सुटसुटीत फॅब्रिक असतं साडीचं, ब्लाऊज पीसचं, ते त्याच ब्लाऊज तशाच कपड्याचं तुम्ही बनवू शकता. कडक कपड्याचं बनवलं तर कडक कपड्याचं असं वरती तरंगल्यासारखं होतं. तर तुम्ही नेट किंवा हे असं लूज कपड्याचं तुम्ही बाही वगैरे अशी बनवू शकता. किंवा कडक ब्लाऊज असलं तुमचं तर तुम्ही त्याला असं फॅब्रिक मिळतं बा मार्केटमध्ये, तर तुम्ही अशा पद्धतीने सुटसुटीत फॅब्रिक किंवा नेटचं फॅब्रिक आणून तुम्ही बाही अशी बनवू शकता. आता आपल्याला करायचं आहे पिको. पिको करून घेतलं आहे मी हे पहा अशा पद्धतीने. आता काय करायचं आपल्याला, हे पहा, मी ना आता जोडून घ्यायचं आहे आपल्याला भाई. हे बघा, मी अशी पद्धतीने जोडून घेतली आहे. हे बघा, ते जोडून घेतलेली मधून जोडून घेतली, जोडून घेतलेलं शूट नाही झालं, ते थोडंसं कट झालं. कसं काय व्हिडिओ मोबाईलच्या व्हिडिओमध्ये शूट नाही झालं, पण पुढच्या वेळेस नेक्स्ट टाईम अशी भाई बनवायची असेल तर मी पर पूर्ण स्टेप बाय स्टेप पूर्ण शूट करून तुम्हाला व्हिडिओ अपलोड करीन, नक्की करील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी आता बरोबर पूर्ण बनवलेलं आहे. नंतर आपल्याला आता बरो करून घ्यायची पूर्ण त्याची भाई. हे बघा, आता फिटिंग टाकून घ्यायची मला. तर मी आता फिटिंग खाली उरी होती का ते सगळं मी चेक करून मोजून वगैरे मी पाहते आहे आणि तुम्हाला फिटिंग वगैरे टाकूनच मी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण झाला की लगेच फिटिंग वगैरे टाकून मी तुम्हाला पूर्ण फोटोज दाखवते ब्लाऊजचे, तुम म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ब्लाऊज कशा पद्धतीने दिसते. मी आता त्याला फिटिंग टाकून घेते. एकदम साध्या सोप सोप्या आणि एकदम सिम्पल साईज, वेळ थोडासा वेळ जास्त लागतो असे डिझायनर ब्लाऊज करायला, पण तुम्ही शिलाई पण तशी घेऊ शकता, वेळ लागतो म्हणून. पण डिझायनर ब्लाऊजचा आता ख खूप जास्त फॅशन आणि ट्रेंड चालू आहे, तर आपल्याला डिझायनर ब्लाऊज तर शिकावंच लागतील. तर त्या पद्धतीने मी असे नवनवीन डिझाईन वगैरे खूप सुंदर असे बनवत आहे. हे बघा, लटकन पण मी किती सुंदर बनवलेले आहेत. त्याला मी लटकनचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही ते पण नक्की जाऊन पहा. आणि हे पण छान छान असे ब्लाऊजचे डिझाईन, बाहीचे डिझाईन, त्याचे पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती, तुम्ही ते पण जाऊन आपल्या चॅनलवरती नक्की पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता आपण मी पूर्ण फिटिंग झाल्याच्या नंतरच दाखवते तुम्हाला. हे पहा, मी अशा पद्धतीने फिटिंग टाकून घेते. हे पहा, अशा पद्धतीने मी पूर्ण ब्लाऊजचं स्टिचिंग करून घेतलेलं आहे, फिटिंग वगैरे टाकून घेतलेली. बा, किती सुंदर असं ब्लाऊज हे आलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊजचं स्टिचिंग करू शकता. मी लटकनचे व्हिडिओ अपलोड केलेला आहे, बॅक साईडचे जे पॅटर्न बनवलं आहे ते पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की पहा. हे बघा, ही साडी आहे ब्लाऊजची आणि त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक.